नमस्कार, मी Raj Govind Jadhav, कोथरूड विधानसभा युवक काँग्रेसचा अध्यक्ष. आज महानगरपालिकेचा तुम्ही ढिसाळ कारभार बघू शकता. इथं खड्डा केला होता आणि खड्डा बुजवायचंच विसरून गेले. आज हा मोठा ट्रक इथे अडकलेला आहे. तुम्ही बघू शकता, महानगरपालिका आता अंडरग्राऊंड पार्किंग करत आहे. डायरेक्ट डायरेक्ट तुम्ही पार्किंग आता रस्त्याच्या खाली लावा. महानगरपालिकेचा ढिसाळ कारभार बघा तुम्ही. आपण इतकं टॅक्स भरतो आणि लोकांची यांना किंमत नाही आहे. लोक मेले तरी चालतील. आज हा मोठा ट्रक होता, याच्या जागी जर एखादा माणूस असता किंवा फोर व्हीलर असती तर डायरेक्ट खाली गेली असती. आज तुम्ही कोथरूडच्या मेन बदाई चौकामध्ये थांबलोय मी आणि किती खाली गेलंय बघा. पुणे महानगरपालिकेने टॅक्स घेणं बंद काय केलं पाहिजे आता. आधी जे पैसे मिळालेत पुणे महानगरपालिकेला ते त्यांनी रस्ता त्यातला बनवला पाहिजे, ड्रेनेज बनवलं पाहिजे आणि खड्डे असे जे पाडलेले आहेत किंवा पडलेले आहेत ते बुजवले पाहिजे. मगच तुम्ही लोकांकडनं टॅक्स घेणं सुरू करा. धन्यवाद.